ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रणितीताई शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा हम सब महाविकास आघाडीचा.
काय निर्णय झाला?
निर्णय सगळ्यांनी एकत्रित काम करायचा हा निर्णय झाला आणि एक अ, ज्या तऱ्हेनं आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतो तसं हे तिघांचे मिळून एक अ, एकत्रित काम करायचं. मग कधी पदयात्रा असेल, कधी बैठका असतील, जाहीर सभा असतील, अशा प्रकारे निर्णय झालेला आहे.
मतदारसंघ निहाय जबाबदारी काय देण्यात आली त्यांच्याकडे?
नाही, ते आता देतील ते नंतर.
खात्री आहे म्हणजे महाविकास आघाडी?
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
काय ते सांगणं, ते त्याच्याकरता तर झाली आहे सगळी बैठक आणि ज्या घोषणा तुम्ही बघताय हे सगळेच लोक आम्ही आहोत, त्यामुळे आता एकत्रितपणा आहे.
ओके, धन्यवाद सर.